चेहऱ्यावर अॅक्ने येणं हा फारच कॉमन प्रॉब्लेम आहे. अॅक्नेची समस्या कोणत्याही वयात तुम्हाला होऊ शकते. काही लोकांचे अॅक्ने लगेच दूर होतात, पण काहींच्या चेहऱ्यावर हे जास्त दिवस तसेच राहतात. अशात अॅक्नेची समस्या दूर करण्यासाठी लोक वेगवेगळे उपाय करतात. अशा वेळी काही लोक महागड्या स्किन ट्रीटमेंट्सकडे वळतात, तर काही जण घरगुती उपायांना प्राधान्य देत असतात. त्यातलाच एक खूप चर्चेत असलेला आणि नैसर्गिक उपाय म्हणजे सकाळी उपाशीपोटी कच्चा लसूण खाणं. अनेक जण सांगतात की दररोज सकाळी दोन ते तीन लसणाच्या काळ्या चावून खाल्ल्यानं अॅक्ने कमी होतात आणि आपली त्वचा उजळते. पण यामागे खरोखर काही वैज्ञानिक आधार आहे का, हे समजून घेणं फार महत्त्वाचं आहे. लसूणमध्ये ॲलिसिन नावाचा शक्तिशाली अँटीबॅक्टेरियल आणि अँटी इन्फ्लेमेटरी घटक असतो, जो शरीरातील विषारी घटक बाहेर टाकण्यास मदत करतो आणि त्वचेवर होणाऱ्या सूज किंवा ब्रेकआउट्सला आळा घालतो. शिवाय लसूण हा नैसर्गिक रक्तशुद्धी करणारा घटक आहे, त्यामुळे तुमच्या रक्तातील टॉक्सिन्स कमी होतात, जे मुरुमांचं मूळ कारण असतं. जर तुमची पचनक्रिया चांगली नसेल, हार्मोनल असंतुलन असेल किंवा सतत जंक फूड खाल्ल्यानं शरीर गरम होत असेल तर अशा वेळी लसूण खाणं फायदेशीर ठरतं. मात्र एक गोष्ट लक्षात ठेवा, कच्चा लसूण खाणं खूप उष्ण असतो, त्यामुळे ज्यांना पित्ताची समस्या आहे, ॲसिडिटीचा प्रॉब्लेम आहे, त्वचा अधिकच संवेदनशील आहे, त्यांनी कच्चा लसूण खाणं टाळावं किंवा वैद्यकीय सल्ल्यानेच हा खाल्ला पाहिजे. सकाळी उठल्यावर लसणाच्या काळ्या खाण्याआधी पाणी पिणं खूप गरजेचं आहे. कोमट पाणी प्यायल्यावर पाच ते दहा मिनिटांनी लसूण खाल्ला तर तो पचायलाही चांगल्या प्रकारे मदत होते. सकाळी उठून एक ग्लास कोमट पाणी प्या, मग एक ते दोन लसणाच्या काळ्या चावून खा किंवा मग बारीक चिरून पाण्यासोबत गिळा. त्यानंतर दहा ते पंधरा मिनिटांनी तुम्ही नाश्ता करू शकता. लसणाचा प्रभाव हा हळूहळू दिसतो, त्यामुळे लगेच बदल दिसतील असं अपेक्षित नका ठेवू. पेशन्स ठेवणं फार गरजेचं आहे. दोन ते तीन आठवडे नियमितपणे हा उपाय केल्यावर त्वचेवर थोडी सुधारणा तुम्हाला नक्कीच झालेली दिसेल. दुसरा उपाय म्हणजे कच्चा लसूण आणि मध. सकाळी उठल्यावर लसूण चिरून त्यात एक चमचा मध, शुद्ध मध मिसळा. पाच ते दहा मिनिटं हे मिश्रण तसंच ठेवा आणि मग उपाशी पोटी ते खा. लसणामधील अँटीबायोटिक आणि डिटॉक्सिफाईंग गुण त्वचेतील टॉक्सिन्स हे बाहेर टाकतात आणि मध आपल्या त्वचेला मऊपणा आणि सौम्यता देतं. यामुळे अँटीबॅक्टेरियल सुरक्षा मिळते. यामुळे ॲक्नेचं मूळ कारण म्हणजे रक्तातील अशुद्धता आणि आतून आलेली उष्णता ही दूर होण्यास मदत होते. आणखी एक उपाय म्हणजे लसूण आणि तूप. लसणाचे छोटे तुकडे करून त्याला थोडं साजूक तूप लावून खाणं हा एक पारंपरिक उपाय आहे. तुपामुळे लसणाची उष्णता ही कमी होते आणि पित्त वाढत नाही. हा उपाय पचन सुधारतो आणि आपल्या त्वचेला आतून पोषण मिळतं. यामुळे ॲक्नेचा त्रास कमी होतो आणि त्वचा ही चांगली होते. हिवाळ्यात किंवा कोरड्या त्वचेसाठी हा उपाय विशेष फायदेशीर आहे.
कोणताही घरगुती उपाय करताना आधी तो ट्राय करून बघा. लसूण जास्त प्रमाणात खाल्ल्यास शरीरात गरमी वाढते, त्यामुळे दिवसभर पुरेसं पाणी पिणं, झोप पूर्ण करणं आणि स्ट्रेस कमी करणं हे सुद्धा खूप गरजेचं आहे. अॅक्नेचं खरं कारण हे अनेकदा तुमच्या जीवनशैलीत दडलेलं असतं, म्हणजे जंक फूड, ऑइलयुक्त पदार्थ, हार्मोनल असंतुलन आणि झोपेची कमतरता. तर याकडे तुम्ही लक्ष द्या. लसूण हा नक्कीच एक प्रभावी नैसर्गिक उपाय असू शकतो. सकाळी उठल्यावर शरीराला डिटॉक्स करणारं आणि त्वचेला पोषण देणारं रोजचं रुटीन तुम्ही फॉलो केलं तर तुमचे अॅक्ने नक्कीच दूर होतील आणि तुमची स्किन सुद्धा हेल्दी राहील. तर अशाच काही नवनवीन गोष्टी जाणून घ्यायच्या असतील तर Lokmat Sakhiला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.